अहमदनगरच्या नेवाशाच्या लष्कर गँगमधील आरोपी प्रवीण खरचन हा जिल्हा रुग्णालयातनं पळाल्याची बातमी हाती येते. पांडुरंग रायकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पांडुरंग, नेमकी काय घटना घडली आहे?
दीपक, ही अत्यंत म्हणजे पोलिसांच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी अशी बातमी आहे. कारण हा जो आरोपी आहे तो एका वकील जे आहेत रियाज पठाण यांच्या मर्डर केसमध्ये तो अटक केलेली होती. तो हा आरोपी लष्करी गँगमधला आहे आणि या टोळीचं मोठं वर्चस्व या नगर जिल्ह्यामध्ये होतं आणि या मर्डर प्रकरणी त्याला जेलमध्ये होता, सब जेलमध्ये त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि शनिवारी पहाटे त्याची तब्येत बिघडल्यानं त्याला इथं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि त्यावेळेस त्याच्याबरोबर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. मात्र रविवारी पहाटे पोलिसांना बोंगारा देऊन तो पळून गेलेला आहे आणि विशेष म्हणजे तो बीडीसह पळून गेल्याची माहिती आता मिळत आहे आणि या प्रकरणी आता पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. मात्र एक अत्यंत पोलिसांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, कारण कालच कोपर्डीतील जे काही आरोपी आहेत त्यांच्यावरती पोलिसांच्या उपस्थित न्यायालयाच्या आवारात हल्ला झाला होता आणि त्यातच पुन्हा हा पोलिसांच्या ताब्यात संरक्षणात असताना सिव्हिल हॉस्पिटलमधून हा आरोपी पळून गेलेला आहे. आणि यापूर्वी अशा अनेक घटना झालेल्या आहेत. सबजेल कारागृहाच्या दारातूनही पोलिसांच्या संरक्षणात असताना आरोपी पळून जात आहे. त्यामुळं सिव्हिल रुग्णालयामध्ये आरोपींना काही फॅसिलिटी मिळते का, आरोपींना काही प्रमाणात सवलत मिळते का, की आरोपी सिव्हिलच्या दारातून किंवा सिव्हिलमध्ये उपचार घेतानाच कसे काय पळून जातात?
त्यामुळे निश्चितच कुठेतरी प्रशासनाचे जे एकंदरीतच सुरक्षा आहे त्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होते. पांडुरंग, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.